मोबाईल, ईमेल आले तरी अजूनही काही प्रमाणात टपालाद्वारे लेखी पत्र पाठवली जातात. पोस्ट कार्ड किंवा इनलँड लेटर अजूनही वापरलं जातं. ही पत्र टाकण्यासाठी Kolhapur शहरात ठिकठिकाणी टपालपेट्या आहेत, पण अनेक टपालपेट्यांची आता मोठी दुरवस्था झाली आहे. लाल रंग उडालेला, पत्रा गंजलेला असल्यानं मोडकळीस आलेल्या टपालपेट्यांमध्ये पत्र टाकण्यासाठी हात घालायला नागरिक धजावत नाहीत. त्यामुळं पोस्ट विभागानं टपालपेट्यांची दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
सध्याच्या सोशल मीडिया आणि संगणकाच्या जमान्यात टपाल विभागाचं महत्त्व काही अंशी कमी झालंय हे खरंय, पण अजूनही पोस्टकार्ड आणि आंतरदेशीय पत्र लिहिणारे नागरिक आहेत. त्यामुळंच टपाल विभागाचं मूळ काम सुरू आहे. लिखित पत्र टाकण्यासाठी ठिकठिकाणी टपाल पेट्या बसवण्यात आल्या आहेत. Kolhapur जिल्ह्यात सुमारे एक हजार तीनशे अठ्ठावन्न टपालपेट्या आहेत. त्यापैकी एक हजार एकशे तेवीस टपालपेट्या ग्रामीण भागात तर दोनशे पस्तीस टपालपेट्या शहरी भागात आहेत. लाल रंगाच्या अनेक टपालपेट्यांची आता दुर्दशा झाली आहे. काही टपालपेट्या पूर्णपणे गंजलेल्या आणि मोडक्या तोडक्या अवस्थेत आहेत. काही टपालपेटीत पत्र टाकण्यासाठी असलेल्या झरोक्याचा पत्रा गंजलाय, तर टपाल काढून घेण्यासाठी असलेले दरवाजे मोडलेले आहेत. त्यामुळं अशा टपालपेट्यांमध्ये पत्र टाकायचं का असा प्रश्न नागरिकांना पडतो. मंगळवार पेठेतील सचिन माने या तरुणानं टपालपेट्यांची दुरावस्था निदर्शनाला आणून दिली. पोस्ट विभागानं त्याची दखल घेऊन तातडीनं टपालपेट्यांची दुरुस्ती करणं आवश्यक आहे. त्यासाठी वार्षिक तीस ते पस्तीस हजार रुपये इतकी तरतूद आहे. त्यामुळं पोस्ट खात्याची जी मूळ ओळख आहे अशा टपालपेट्या सुस्थितीत ठेवणं आवश्यक आहे.